नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज चोवीस तास. आज चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे गोंदिया जिल्ह्यातून. आठ मार्च महिला दिनाचं औचित्य साधून गोंदिया शहरात आय एमच्या वतीनं महिलांसाठी खास साडी परिधान करून महिला वॉकथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत चिमुकल्या मुलींसह महिलांनी देखील मोठ्या संख्येनं महिला नारी शक्तीचं बेल्ट घालत शक्ती प्रदर्शन केलंय. गोंदिया शहराच्या नेहरू चौकातून या वॉकथॉन स्पर्धेला सुरुवात झाली. गोंदिया शहरात महिलांनी भ्रमंती करत महिला नागरी शक्तीचं प्रदर्शन केलंय, तर काही महिलांनी फुगडी खेळत या खेळाचा आनंद घेतलाय. महिलांनी लेझिमच्या तालावर नृत्य केलंय, तर यावेळी बेटी बचाव बेटी पढाओचा संदेश देखील महिलांनी वॉकथॉनच्या माध्यमातून दिलाय.
आज हमारे गो- अ, तो- आज हमारे गोंदिया की सभी महिलाएं आई हैं और अ, हमने एक वॉकेथॉन का अरेंजमेंट किया है, जिसमें अ, न कि डॉक्टर्स, बाकी सभी प्रोफेशंस की महिलाएं आई हैं और अ, अ, इसमें हम लोग अ, विविधता रखने वाले हैं, क्योंकि भारत भारत में एकता के साथ विविधता है और अ, नारी अ, शक्ति का हमको विकास करना है और अ, नारी ही अ, देश का सम्मान है, ना, नारी ही देश के विकास का सहयोग है. Thank you.
सगळ्यात पहिले तर सगळ्या महिलांना आजच्या जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला हे सांगायला आवडेल की गोंदियामध्ये अ, आज जे आमचं साडीथॉन जे सुरू आहे त्यात सहाशे ते सातशे महिला आहेत, वेगळ्या वेगळ्या संघटन इथे आहेत आणि सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजे हे ऑर्गनाईज डॉक्टरांनी केलं आहे, पण इथे सगळे वेगळे वेगळे सोशल सर्व्हिसेस जे देणारे आहेत त्या सगळ्या महिला अ, अ, उपलब्ध आहेत. आणि आज त्यांनी सगळ्यांनी साडीमध्ये वॉक करून साडीला अ, म्हणजे महत्त्व दिलं आहे, कारण आपण सगळे भारतीय आहोत आणि साडी तितकीच इम्पॉर्टंट आहे अ, भारतीय महिलांसाठी. आणि खूप सुंदर प्रयास होता हा. गोंदियात आज सगळीकडे महिला दिनाचा दुमदुम आहे. सो सगळ्यांना शुभेच्छा ज्यांनी हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला, ज्या सगळ्यांनी वेळात वेळ काढून इथे अ, आपले दोन तास साडीसाठी आणि नारीसाठी दिले. सो खूप मजा आली आणि खूप छान प्रयास होता. Thank you.
आज अंतर्राष्ट्रीय महिला दिवस है. दो हज़ार चौबीस का थीम है इंक्लूसिव इंक्लूजन. इसका अर्थ है कि महिलाओं का समाज में महत्व क्या है, इसके प्रति जागरूकता लाना. इस साल का थीम यह है. मैं बोलता हूँ, नारी को सिर्फ एक दिन नहीं देना चाहिए, वो बिना रुके हर काम करती है, हर समय करती है, तो इनके लिए पूरा साल ही डिवोट करना चाहिए रादर देन दिन. और हमें अ, चाहिए एक सशक्त समाज जो नारी प्रधान और नारी शक्तिवान हो। धन्यवाद।
सर, कितने महिलाओं ने यहाँ पे आज सहभाग लिया है?
अ, आज करीब छह सौ महिलाएं हैं, डॉक्टर्स हैं, अ, कुछ एन जी ओज हैं, नॉन डॉक्टर्स महिलाएं हैं जो सुबह से आज साढ़े छः बजे से हम लोगों के साथ में हैं इस सारी वॉकेथन में। I M A ने इस साल पहली बार इंटरनेशनल वुमेन्स डे में सारी वॉकेथन का अरेंजमेंट किया है, ये महिला उत्थान करने के लिए। Thank you.
जवळपास इथे पाचशे महिला आमच्या अ, ह्या विमेन्स विंगच्या कार्यक्रमात सहभागी आहेत. नारी शक्तीचं एक अ, खूप मोठं प्रदर्शन आज अ, अ, इंडियन मेडिकल असोसिएशनच्या विमेन्स विंगनी अ, केलेलं आहे आणि अ, खरंच तर अ, आज अ, त्यांनी दाखवून दिलंय की महिला स- सशक्तीकरण किती महत्वाचं आहे आणि की काय त्यांनी शक्ती आपल्या I- Indian medical असोसिएशनच्या डॉक्टर्सनी आम- आणि सगळ्या समस्त म- गोंदियाच्या महिलांनी अ, इथे दाखवलेली आहे. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.